नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजचा हा व्हिडिओ आपल्या शेतकरी बांधवांसाठी आहे. बरेच शेतकरी बांधव मला विचारतात, सर आम्हाला शासनाच्या अवजार खरेदी असते शासनाच्या पोर्टलवरती, ज्याला आपण महाडीबीटी पोर्टल म्हणतो, जे शेतकऱ्यांसाठी बनवलं आहे, त्यावरती जे अवजार खरेदी करायचे असतात त्यांना आम्ही अप्लाय कसं करायचं, त्याबद्दलचा फॉर्म कसा भरायचा, तर हा व्हिडिओ आपण खास त्या शेतकरी बांधवांसाठी घेऊन आलो आहे. तर सर्व शेतकरी बांधवांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. यामध्ये मी पूर्ण ए टू झेड प्रोसेस, तुम्ही तुमचं शेतीचं अवजार हे सुरुवातीपासून कसं निवडायचं तर शेवट पेमेंट करेपर्यंत त्याला ही प्रोसेस मी या व्हिडिओमध्ये सांगितली आहे. तर सर्व शेतकरी बांधवांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्ही घर बसल्या तुमच्या मोबाईलवर नाही यासाठी अप्लाय करू शकता, हा फॉर्म भरू शकतात. तर नक्कीच तुम्ही सर्वांनी हा व्हिडिओ नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला एक सबस्क्राईब नक्कीच करा. चला आता व्हिडिओ सुरू करूया. सर्वप्रथम तुम्हाला गुगलवरती यायचं आहे. गुगलवर तुम्हाला फार्मर किंवा महाडीबीटी हे टाईप करायचं आहे. महाडीबीटी टाईप केलं तुम्हाला महाडीबीटी फार्मर फार्मर स्कीम ही नवीन वेबसाईट येईल वरती, तीच क्लिक करायचं आहे. क्लिक करून तुम्ही बघू शकता अर्ज लॉग इन या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला वैयक्तिक बघा खाली ओके केल्यानंतर तुम्हाला माहिती येईल, त्यानंतर तुम्ही ओके करा. फार्मर I D हा तुम्हाला टाकून घ्यायचा आहे. फार्मर I D टाकताना जरा काळजीपूर्वक टाका. फार्मर I D पूर्णपणे टाकल्यानंतर तुम्हाला पुढे जे गेट ओ टी पी म्हणजे ओ टी पी पाठवा हे जे ऑप्शन आहे यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. जो शेतकरी फार्मर I D काढताना जो मोबाईल नंबर तिथे सिलेक्ट केला आहे तो नंबर त्यांना ओ टी पी गेला तो ते टाकायचा आहे. माझ्या केसमध्ये शेतकऱ्याचा ओ टी पी आला, मी टाकतोय. आता ओ टी पी तपासा यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तुम्ही बघू शकता माझ्या केसमध्ये व्हेरिफिकेशन होतंय आणि पुढे तुम्हाला जी विंडो आहे महाडीबीटीची, ते शेतकऱ्याचं लॉग इन आहे ते तुम्हाला तो ओपन होणार, त्यात तुम्ही अर्ज करू शकता. माझ्या केसमध्ये ते लॉग इन झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. तुमची प्रोफाईल बघा has been successful log in. तुमची प्रोफाईल शंभर टक्के पहिले पूर्ण करून घ्या. त्यानंतर तुम्ही बघा घटकासाठी अर्ज यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. घटकासाठी अर्जावर तुम्ही क्लिक केल्यानंतर पुढे तुम्ही बघू शकतात कृषी यांत्रिकरण, आपला अवजार निवडा. तुम्ही कृषी यांत्रिकरणवर क्लिक करून बाबी निवडा इथे क्लिक करतोय. त्यानंतर तुम्ही बघा मुख्य घटक तुम्हाला काय निवडायचं, मला अवजार निवडायचे तर मी अवजारवर सिलेक्ट करतोय. त्यानंतर तुम्हाला काय अवजार लागतायत, मला यामध्ये पॉवर ट्रॅक्टर टिलरचे जे अवजार आहे म्हणजे ट्रॅक्टर संदर्भात जे अवजार आहेत, ओके, ट्रॅक्टरचे अवजार मी याच्यामध्ये ते निवडतोय. तुम्ही दुसरे असेल ते निवडू शकतात. तुम्हाला कोणतं बी एच पी पाहिजे, तर मला सर्वात मोठं बी एच पी पाहिजे, तर मी वीसपेक्षा जास्त आणि पस्तीस बी एच पेक्षा इथपर्यंत मी रेंज ठेवून मी क्लिक करतोय. त्यात तुम्ही नेक्स्ट सिलेक्ट करून पुढे निवडू शकतात. त्यामध्ये मला काय पाहिजे, अवजार कुठला हवा आहे, तर माझ्या मला कल्टिवेटर पाहिजे, ज्याला आपण जे रोटावेटर म्हणतो ते कल्टिवेटर मला पाहिजे, रोटरी आपण ज्याला म्हणतो सर्व शेतकरी. मशीनचा प्रकार तर तुम्हाला रोटावेटर कल्टिवेटर पाहिजे, रोटो कल्टिवेटर पाहिजे, मी सिलेक्ट करतोय. आणि दोन्ही चेकमार्क जे आहे मी पूर्ण संमतीशिवाय कुठले अवजार घेणार नाही याची मला जाणीव आहे आणि माझ्या कुटुंबातील कोणतेही माझ्या मालकीचा ट्रॅक्टर आहे हे महत्वाचं आहे, माझ्या मालकी ट्रॅक्टर हे महत्वाचं आहे, ते टिक मार्क करून तुम्ही येस करायचं आहे, जतन करावं करून येस करायचं आहे. तुम्ही ते बघू शकतात.
तुम्ही बघू शकता इथे माझं सिलेक्ट झालंय, तर मेनूवर जायचं आहे. मेनूवर तुम्हाला क्लिक करून पुढे अर्ज सादर करा यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. अर्ज सादर केल्यानंतर तुम्ही ते बघू शकता, तुम्हाला एक पॉपअप येईल, ते तुम्हाला ओके करायचं आहे आणि पहा यावर क्लिक करून तुम्ही जे सिलेक्शन केलेले अवजार ते तुम्हाला येईल. तुम्हाला ते चेक पोस्ट क्लिक करून तुम्हाला पे करायचं आहे. हे तुम्हाला एक तेवीस रुपये वीस रुपये सॉरी तेवीस पॉईंट साठ पैशाचं पेमेंट येणार आहे. तुम्ही पेमेंट तुमच्या मोबाईलच्या गेटवेने तुम्ही करायचे. इथे बघा वेगवेगळे गेटवे आहे पेमेंटचे, तुम्ही जे पाहिजे सोयीस्कर गेटवे तुम्ही पेमेंट करू शकता. माझ्या केसमध्ये मी पेमेंट करतोय, तुम्ही बघू शकता पेमेंट अशा प्रकारे तुम्हाला पेमेंट करायचं आहे. तुम्ही जर तुम्हाला सोयीस्कर वाटेल तर पेमेंट मोड निवडायचा आहे आणि तुमचं पेमेंट इथं तुम्हाला करायचं आहे. तर माझ्या केसमध्ये मी पेमेंट करतोय, क्यू आरच्या माध्यमातून पेमेंट करतोय. तुम्ही तुमच्या जो तुम्हाला सोपं वाटेल त्या माध्यमातून पेमेंट करू शकता. तर मी पेमेंट करतोय, तुम्ही बघू शकता इथे माझं पेमेंट हे सक्सेसफुली काही मिनिटामध्ये काही सेकंदामध्ये होणार आहे. असं सेकंद पेमेंट माझं सक्सेसफुली झालेलं आहे. त्याच प्रकारे सगळं ओके करायचं आहे. फीची रिसीट पण जनरेट झाली आहे. तर मला पुन्हा दुसऱ्या अवजारासाठी मला अप्लाय करायचं आहे. तर त्या केसमध्ये बघा मी पुन्हा माझं घटकासाठी अर्ज यावरती क्लिक करतोय. यावरती क्लिक केल्यानंतर पुन्हा एकदा तुम्हाला तो तुमचा पुढचा ऑप्शन आहे बाबी निवडा, यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. मला पुन्हा एकदा अजून एक अवजारावरती अप्लाय करायचं आहे. तर मी पुन्हा बाबी निवड्यावरती क्लिक करून पुन्हा घटक निवडतोय. सेम प्रोसेस, फक्त तुम्हाला ते जे यांत्रिक जे तुम्ही अवजार निवडले ते तुम्हाला बदल करायचा आहे. तुम्हाला पॉवर ट्रॅक्टरचे अवजार तेच ठेवणार मी, वीस तीस पस्तीस बी एच पी तेच ठेवणार आहे. या केसमध्ये मला नांगर लागतोय, तर मी नांगर हायड्रोलिक पॉवर नांगर हायड्रोलिक पलटी नांगर मला निवडायचा आहे. पुन्हा मी ते चेक पोस्ट क्लिक करतोय आणि जतन करा यावरती क्लिक करतोय. फार सोपी प्रोसेस आहे, मी जरा घाईत तुम्हाला सांगतोय. तर पुन्हा बघा तुम्ही माझे दोन्ही इथे जे प्रकार देतोय अवजाराचे ते ऍड झाले, तुम्ही बघू शकता. तुम्हाला मेनूवर जायचं आहे, मेनू गेल्यानंतर तुम्ही बघू शकता पुन्हा तुम्हाला एक तिथे पॉपअप अर्ज सादर करायचा आहे. अर्ज सादर केल्यानंतर तुम्हाला एक पॉपअप शो होईल तिथे. ते पॉपअप शो केल्यानंतर तुम्ही त्याला ओके करायचं आहे. तुमचा जो आपण कल्टिवेटर सॉरी नांगर ऍड केलाय तो इथे ऍड झालेला आहे, हायड्रोलिक नांगर तुम्ही बघू शकता. त्यानंतर तुम्हाला तिथं ते आर्थिक शेती मान्य याच्यावर क्लिक करून अर्ज सादर करायचा आहे आणि ऑलरेडी तुम्ही पेमेंट केले त्यामुळे तुम्हाला ते पेमेंट विचारणार नाही. त्याप्रमाणे तुम्ही शेतकऱ्याला लाव केले घटकावर क्लिक करून पावती पहा या ऑप्शनवरती क्लिक करून त्यांना जे तुम्ही घटक निवडले आहे त्याची तुम्ही ती रिसीट पण त्यांना देऊ शकतात. अशा प्रकारे आपण हा जो शेतकऱ्यांचे जे अवजार आहेत ट्रॅक्टरचे त्याचा तो जो फॉर्म आहे कसा भरता आपण बघितला आहे. असं तुम्ही शेतकऱ्यांना भरून देऊ शकतात. नक्कीच हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.